आज आपण पाहणार आहोत अस्सल गावरान असं सांडग्याचं कालवण. घरी काहीच भाजीला नसलं की सांडग्याचं कालवण गावाला खूप फेमस आणि तेच आज आपण पाहणार आहोत. ह्या सांडग्यांचा आवाज तुम्ही ऐकू शकता आणि सांडगे पण पाहू शकता की किती छान आहेत. आणि हे आहेत मटकीची डाळ आणि चण्याच्या डाळीचे बनवलेले. मटकीची डाळ एक किलो घेतली तर चण्याची डाळ अर्धा किलो घ्यायची आहे. याची रेसिपी मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईल. आता हे सांडगे जे आहेत ते थोडंसं तेल टाकून आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, जेणेकरून खूप छान कालवणाची टेस्ट लागते. जर तुम्ही डायरेक्ट करायला गेलं तर ते पटकन विरघळतात, तर तसे होऊ नयेत त्यासाठी थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर काळा तवा किंवा काळा पॅन असेल तर त्यातच कालवण करा. आज मी हे सुद्धा काळ्या पॅनमध्येच कालवण करणार आहे, त्याच्याने टेस्ट खूप भारी आणि भन्नाट अशी लागते. तर आता तेल टाकलेलं आहे, तेलात भरपूर असा कांदा टाकायचा आहे. कांद्याने त्याची टेस्ट अजून एनहान्स होते आणि छान कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे. आता कांदा आपला छान भाजत आला की त्यामध्ये मी थोडीशी हळद, चिकन मसाला थोडासा घेतलेला आहे आणि आपलं गावरान जे तिखट असतं, काळं तिखट, ते घेतलेलं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. या कालवणाला मसाला काहीच नसतो तरी पण टेस्ट जर तुम्ही पाहाल तर एकच नंबर, आणि मला तर फार आवडतं. तुम्हीसुद्धा नक्कीच करून पहा आणि सांडग्यांची रेसिपीसुद्धा मी लवकरच तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन येत आहे. आणि हा जेवणाचा बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशा छान छान गावरान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता यात थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेऊयात. मी गावाला आलेली आहे म्हणजेच कोल्हापूरला आणि गावाला ही रेसिपी करत आहे. अतिशय सुंदर लागते आणि भाकरीसोबत तर सांडग्याचं कालवण नादच खुळा लागतं. आता ह्याला छान उकळी आल्यानंतर आपण जे भाजलेले सांडगे आहेत ते याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊयात आणि अगदी थोडंसं असं आपल्याला शेंगदाण्याचं कूट फक्त याला टाकायचं आहे. कूट एकदम बारीक करून नका घेऊ, खलबत्त्यामध्ये किंवा पाटा जर असेल तर पाट्यावरच थोडंसं ओबडधोबड असं बारीक करून घ्या. आता मी दुसऱ्या गॅसवरती सांडगा शिजायला ठेवत आहे आणि या गॅसवरती मम्मी भाकऱ्या करून घेत आहे. त्यामुळे काय होईल की इकडे सांडगा शिजेपर्यंत गरम गरम भाकरी आणि गरम गरम सांडग्याचं कालवण, नाद खुळा असं आजचं जेवण होणार आहे. मस्तपैकी आता भाकऱ्या झाल्या की का कालवण आणि भाकरी खायला घ्यायची आहे आणि कुरवडीसुद्धा तळलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. मी गावाला आहे तोपर्यंत सगळ्या गावच्याच रेसिपी आणि सगळ्यात म महत्त्वाचं असं गावचे वाळवणाचे काही वेगळे पदार्थ आहेत ते मी तुमच्यासाठी या दोन ते तीन दिवसामध्ये घेऊन येणार आहे. आणि जो डब्बा पार्टीचा व्हिडिओ आहे तोही तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि आता सांडगा पाहू शकता आपला छान शिजलेला आहे. इकडचा गॅस मी बंद करत आहे. भाकऱ्या झाल्या की आता आपण सर्व करून घेणार आहोत जेवायला.
अशा प्रकारे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान कोल्हापूरच्या ब्लॉगसह. तोपर्यंत माझ्या छान छान रेसिपी पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.